आम्ही चाललो आहे गावाला आणि आम्ही मैनाला आणि मैना घरीच आहे आणि आमचा लाडका मिट्टू आमच्याशिवाय राहू शकत नाही, त्यामुळे आम्ही त्याला पण घेऊन जाणार आहे गावाला. आणि मैना काही खांद्यावर बसत नाही आणि बसली तर सतरा उडायचा प्रयत्न करती, त्यामुळे आम्ही तिला घेऊन जाऊ शकत नाही. पण आमचा मिट्टू लय भरोसा आहे आम्हाला त्याच्यावर की तो उडी मारू शकत नाही, खांद्यावर बसतो तो, त्यामुळे आम्ही त्याला गावाला घेऊन जाणार आहे. मैनेला इथंच ठेवणार आहे, 2 दिवसासाठी चाललो आहे. मैना, मिठू, Bimla हे 3 जण आम्ही 3 जण गावाला जाणार आहे आणि आमचे पप्पा घरीच आहे. आणि आता आमचं मिठू खूप आनंदित आहे की ते त्याला एकट्याला गावाला घेऊन चाललो आहे आणि मैनीला आनंद होत नाही आहे, जरासं चेहरा तिचा जरा रडकुंडी आलेला दिसतोय आपल्याला, रडकुंडी रडायसारखा झालाय. म्हणत असेल मनातल्या मनात मला पण घेऊन जावा घेऊन जावा, पण तिला घेऊन जाऊ शकत नाही. घेऊन गेलं तर पिंजऱ्यात घेऊन जावं लागन, पण पिंजऱ्यात घेऊन जाण्यापेक्षा तिला घरी ठेवलेली बरी, त्याच लायकीची मैना आमची. आता आमचा मिठूला सगळ्यांना मिठू वाकड दाखवत आहे. मिठू सगळ्यांना वाकड दाखवत काय आहे की मी चाललेलो आहे, बाय गाईज बाय गाईज करत आहे. मैनीला, मिठूला, बिमल्याला, फ्लोराला सगळ्यांना बाय बाय करीत आहे की तो आनंदित आहे की तो आज जाणार आहे. आणि आमचं गाव 200 किलोमीटर लांब आहे, इतकं लांब गाव आहे आमचं. आम्हाला 5 की 5.5 किलोमीटर लांब चालेल नाही, 5 तास लागतात, 5.5 तास लागतात असं. आणि आता मिठू तर खूपच उत्साहामध्ये आहे, त्याचा तर काय उत्साह सांगूच नका. सकाळपासून लवकर आंघोळ करून घेतली आहे त्यांनी. ही आमची मैना उदास आहे, तिला जर हात लावलं तर चावायला लागली, भांडायला लागली, मला पण घेऊन जावा. पण आपण काय करू शकतो, त्यासाठी इथं मम्मीने खायला बांधून ठेवलेलं आहे इथंच 2 दिवसासाठी खाण्यास. आणि त्यांना पिंजऱ्यात ठेवले आणि मिठाला तर आनंद होतोय, मी चाललोय, सगळ्यांना टाटा बाय बाय करतोय, म्हणतोय बाय मैना मी चाललो, तुला नाही घेऊन जाणार. त्यामुळं आणि हे बघा आमची बिमले फ्लोरा यांना पिंजऱ्यात बंद करून ठेवले आहे. का ठेवले आहे, आम्ही जातो बाहेर आणि मांजर घरात आहे त्यामुळं. आणि काय झालंय, त्यांना घेऊन गेलो आणि त्यांना जर असं मोकळं सोडलं तर ते उडी मारतात खाली, पडतात खाली, पण त्यांना वर चढायचं मुश्किल होतं. आणि तेच राळ वगैरे टाकलेली आहे, ती राळ खाण्यास न आल्यास मी मरू पण शकतात ना ते, म्हणूनच आम्ही त्यांना पिंजऱ्यात ठेवले, म्हणजे पडू पण शकत नाही, भांडण नाही करत. आणि इथेच त्यांना खायला ठेवलेलं आहे. आणि मिठू माझ्या खांद्यावर बसून माझ्या ऐकत आहे गप्पा, म्हणत आहे मी किती भाग्यवान आहे, मला घेऊन चालले. ह्या त्याची पहिली बार नाही आहे, ही त्याची दुसरी बार आहे गावाला जायची. मागच्या वेळेस पण गावाला गेलतो, खांद्यावर चालता. आम्ही जोगेश्वरी मिसळ खायला गेलतो, सगळे त्याची तारीफ करत होती. त्यांना आनंद झालता, ज्या मालकाला आनंद झालता आमच्या हॉटेलमध्ये, जोगेश्वरी मिसळच्या हॉटेलमध्ये हा मिठ्ठू आलेला आहे.
मिठू आलेला आहे करायस जोगेश्वरी मिसळ खाण्यास आणि मिठूला पण खूप आनंद झालेला आहे. एकामेकांनी एकामेकाची गाठभेट केली. जोगेश्वरी मिसळ नवीन नवीनच खोलली होती, त्यामुळं मिठूचा जरा व्हिडिओ काढण्यात आला आणि जरा मिठूसोबत फोटो घेतले. आणि आम्ही कुठे झाडाखाली थांबलो होतो, तिथं पण माणसं त्याची तारीफच करत होते. त्यामुळे आम्ही आता ह्यावेळेस त्याला झाकून घेऊन जाणार आहे की त्याला खूप नजर लागते. आणि आमचा मिठू अक्षरशः जाड मिठू असून लुकडा मिठू होतोय, त्यामुळंच आता आम्ही मिठूला घेऊन जाणार आहे.